नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
राजगड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब अवचरे यांच्या चेंबूर सुमननगर येथील गणेश उत्सवाचे यंदाचे एकोणतीसावं वर्ष असून नवसाला पावणारा राजगडचा राजा अशी ख्याती असलेल्या राजाच्या दरबारी दर्शनाकरिता येणाऱ्या गणेश भक्तांना सुखसमृद्धी बरोबरच चांगले आरोग्य लाभावे याकरिता राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्था आणि राजगड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा या तिसऱ्या दिवसाच्या मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचं उद्घाटन ब्रह्मकुमारी आश्रम चेंबूरच्या सरला दीदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत ब्रह्मकुमारी आश्रमचे विविध पदाधिकारी तसेच राजगड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब अवचरे, ललित अवचरे आदी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं गणेश भक्त उपस्थित होते.
हा जो उद्देश करत असतो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ओम शांती.
ओम शांती.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हम यहाँ पर आए हैं, हमें बहुत ही अच्छा लगा. श्री गणेश जी की मूर्ति सुंदर दर्शन देने वाली, उसमें एक अलौकिकता है और शक्ति है जिसको हम महसूस करते हैं और उनसे हम बहुत कुछ सीख सकते हैं. जैसे कि उनका हाथी का सिर दिखाया है, जो निशानी है कि हमें जीवन में समझदार बन कर के चलना है, हर काम समझ से करना है, तो कोई भी बुरा काम हमसे नहीं होगा. ऐसे ही उनके बड़े बड़े दो कान हमें सिखाते हैं कि हमें सुनना ज़्यादा है और मुख छोटा है उनका, ये हमें सिखाता है कि हमें बोलना कम है और सुनना ज़्यादा है, जिससे अनेक समस्याएं हल हो जाती हैं, कोई प्रॉब्लम क्रिएट नहीं होती है, बढ़ती नहीं है. ऐसे ही मोदक जो है वो हमें शिक्षा देता है कि जीवन में सदा मधुरता बनाए रखें और दूसरों के साथ मधुर व्यवहार करें, ताकि रिश्तों में कोई भी कड़वाहट न हो, ज़िंदगी में कोई भी कड़वाहट न हो, आपस में मिलजुल करके सुख, शांति और खुशी से रह सकें और जीवन में आगे बढ़ते रहें. ऐसे ही आप सभी ने यहाँ पर राजगढ़ राजा मंडल ने हेल्थ कैंप भी रखा है, जिसका ओपनिंग कराया गया. उसमें भी हमने देखा कि बहुत सुंदर तरीके से वो हर एक का चेकिंग करते हैं, जैसे ब्लड प्रेशर है, डायबिटीज़ है, अन्य भी जो सामान्य चेकिंग है वो भी करते हैं और एडवाइस करते हैं. और ये बहुत बड़ा सेवा का कार्य है जो समाज में बहुत बहुत ज़रूर होना ही चाहिए. और ये सभी की सेवा के लिए जो भी कर रहे हैं, उन सभी के लिए हमारी शुभ भावनाएं हैं कि उनके जीवन में भी हमेशा सुख शांति रहे और खुशी रहे और जीवन में प्रगति करते रहे. और ये हेल्थ कैंप ऐसी है, इससे जो भी दवाई लेंगे, चेकिंग कराएंगे, एडवाइस लेंगे, तो उनकी भी हेल्थ, उनका भी तबीयत तंदुरुस्ती बहुत अच्छी रहेगी. ऐसी हमारी शुभ भावनाएं हैं.
ओम शांति. यहाँ आके बहुत खुश हो रही है और यहाँ पे गणपति बाप्पा आरती देखकर बहुत ही खुश हुआ है. और यहाँ का जो भाई बहन है बहुत ही उमंग उत्साह से मना रहे हैं और बहुत अच्छे कार्य कर रहे हैं. और मेडिकल कैंप भी रखा है, ये भी बहुत अच्छा कार्य है. और मैं सबसे अनुरोध करता हूँ, आप मेडिटेशन भी सीखिए, क्योंकि परमात्मा आए ही है गृहस्थियों को आगे बढ़ाने के लिए, क्योंकि गृहस्थ में ही सबसे ज़्यादा प्रॉब्लम्स रहती है. और गृहस्थ में रहकर हम कैसे सुख शांति का अनुभव करें और सबके साथ मिलजुल कर कैसे रहें और अच्छे से कैसे जिए, ये परमात्मा ने हमको सिखाता है. तो सबसे हम मेरा विनम्र ये रिक्वेस्ट है कि सब मेडिटेशन सीखे और परमात्मा का ज्ञान भी करें और उनसे योग।
राजगडचा राजाच्या गणेशोत्सवास उपस्थित ब्रह्मकुमारी आश्रम चेंबूरच्या सरला दीदी यांच्या हस्ते राजगडच्या राजाची आरती करण्यात आली. तर चला आपणही सर्वजण या आरतीत सहभागी होऊया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी देव कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी घालते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित हार गौरी घुंगरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा आवडता हे सदना, संकष्टी गावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लावण्य सुंदर मस्तकी बाळा, त्रिगुणी आगर निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू कर्पूर गौरा. जय देव.
राजगडच्या राजाचा आज आपल्या इथं अ, सरला दिदी आणि बालाभाई आले. म्हणजे भाई हे ह्यांनी ह्या राजगड फाउंडेशनतर्फे आणि राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालयातर्फे जो मेडिकल कॅम्प वैद्यकीय शिबिर आयोजित केलेलं आहे मोफत, त्याचं उद्घाटन केलं. त्याच्याबद्दल मी राजगडच्या राजाच्या वतीने दोघांचे आभार मानतो, त्यांच्या टीमचं सगळं आभार मानतो. आणि खरोखरच परमार्थ कसं करायचा असतो की संसारातून परमार्थाकडे कसं जायचं हे त्या ह्यांचं जे कार्य आहे आणि जी मुरली आहे त्याचं रहस्य हे जर खरोखरच आत्मसात केलं तर माणसाला आरोग्य त्यांचं नीट राहील. म्हणजे ह्या शिबिराची गरज नाही पडणार. की माणसाचं मन जर sound mind is sound body असं असतं की जर शुद्ध अंतःकरण असेल तर त्याला कुठला आजार होत नाही. पण अंतःकरणातच जर लय रोग असतील म्हणजे विचाराचे तर त्याला शंभर आजार होतात असं शास्त्र सांगतं.
की शास्त्रानुसार, परंतु कसं आहे की नाविलाज आहे, आपण इतक्या प्रपंचाच्या व्याधी इतक्या असतात की आपण जरी म्हणलं की ही व्याधी नाही घ्यायची, ते टेन्शन नाही घ्यायचं, हे नाही करायचं, तरीसुद्धा त्या बोलवायला लागत नाहीत. पाहुण्यांना आमंत्रण करावं लागतं, विचाराला आमंत्रण करावं लागत नाही. आणि जो विचार आपल्याला हवा असतो तो विचार आपल्या डोक्यात कधी येत नाही. म्हणजे अध्यात्माचं खरं सार्थक काय, म्हणजे तुकाराम, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज ह्यांनी आणि आपण सगळेजण जे गीतेचा ज्या परमेश्वराने ह्या सृष्टीचं सगळी निर्मिती करून ती सृष्टी कशी सांगते असे भगवान श्रीकृष्णाने गीता सांगितली. आणि गीता हा आपला सगळ्यांचा पवित्र ग्रंथ आहे, त्यातून आपलं जगण्यापासून ते मरण्यापर्यंत संपूर्ण आहे. पण आपण गीता ऐकत नाही, आपण बासरी ऐकत नाही, आपण मुरली ऐकत नाही, आपण काहीच करत नाही. आपल्याला उद्या काय पाहिजे, आता काय पाहिजे, थोड्या वेळाने काय पाहिजे, आपल्या वैयक्तिक सुखाबद्दल आपण जगतो. आणि जोपर्यंत आपण वैयक्तिक सुखातलं खरं सुख परमात्म्यात बघत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने सुख मिळत नाही. आणि आपल्याला हे दीदींनी जे मार्गदर्शन केलं इतका वेळ, म्हणजे आरतीच्या अगो आरती झाल्यावर आणि आता बाईट देताना जे सांगितलं, आणि आपण राजगड सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीने अंगणवाडीत आपण हा उपक्रम राबवतो आणि ह्या उपक्रमातून खरोखरच जो साक्षात्कार झाला, जो साक्षात्कार होतो, जोपर्यंत माणसाच्या मनाला शांती मिळत नाही तोपर्यंत माणूस सुखी होत नाही. आणि सुखाचा मार्ग तर तो शांतीचा मार्ग शोधला पाहिजे. आणि शांतीचा मार्ग म्हणजे तुमच्या आश्रमाकडे जातो, ज्ञानेश्वर महाराजांच्याकडे जातो, एकनाथ महाराजांच्याकडे जातो. आणि इतकं वेळ देऊन कोण मो म्हणजे तुम्ही या आम्ही तुम्हाला मोफत सांगतो असं कोण सांगत नाही. आणि खरोखरच ह्या तुमच्या सगळ्या सहवासाने नामस्मरण, कारण कलियुगात भागवत भागवत धर्माच्या ह्याच्यात खरं काय आहे तर सत्ययुगात आणि कलियुगातला एक काल ज्या पहिल्या दिवशी सहाय्यक ग्रंथालय संचालक कोकण विभागाच्या सौ मंजुषा साळवे मॅडम आल्या होत्या, त्यांनी भागवत धर्मातलं एक गोष्ट सांगितली की कलियुग हा खूप चांगला आहे, सगळेजण कलियुगाला नावं ठेवतात, पण कलियुग चांगला आहे का, तर सत्ययुगात ज्ञानप्राप्तीसाठी आपल्याला जीवनभर तपश्चर्या करायला लागायची, जीवनभर आपण तपश्चर्या करायचो.
हम्म. हम्म.
पण कलियुगात फार वेगळे आहे. कलियुगात फक्त तुम्ही एकशे आठ वेळा नामस्मरण करायचं, त्या प्रभूचं नामस्मरण दिवसातून एकदा केलं तर तुम्हाला ते ज्ञान प्राप्त होतं. आणि ते ज्ञान प्राप्त करायचं असेल तर सरला दिदीचा सल्ला घ्यावा लागेल की ते नामस्मरण ब्रह्मकुमारीचं जे आहे आज सगळीकडं, आता जगभर त्यांचे सगळे आश्रम आहेत.
ब्रह्माकुमारी.
आता मास्कोचं नाव घेतलं तर मास्कोमध्ये सुद्धा आहे, म्हणजे रशिया सुद्धा आहे.
हम्म. फार मोठं आहे, जाऊन बघा, खूप सुंदर आहे.
आणि ब्रह्मकुमारीचा हा जो उपक्रम आहे आणि खरोखरच हे म्हणजे इंडियन इंडियन ऑइल ना, इंडियन ऑइलमधले ऑफिसर त्यांना काही कमी नाही.
देश विदेश में इंडियन ऑयल.
ते जर बोलले ना आम्हाला काय, म्हणजे ह्या सगळ्यांना कळावं, हा मेसेज बाहेर जावा. इंडियन ऑइलमध्ये देशातील आज सगळ्यात प्रगत, आपण डिझेल पेट्रोल भरतो, सगळ्यात श्रीमंत आहे ना, सबसे ज्यादा अमीर प्रॉफिटेबल है ना कंपनी
करेक्ट.
हम्म.
ये भारत में सबसे बड़ा सबसे बड़ा कंपनी है.
इंडिया, सबसे बडा कंप. आणि त्याच्याशिवाय चालत नाही आपण. आज आपण हे तुम्ही सगळेजण आला ना तर गाडीने आला, गॅस तुमच्याकडे, डिझेल त्यांच्याकडे, रॉकेल त्यांच्याकडे, पेट्रोल त्यांच्याकडे, सगळे. आणि मग अशा कंपनीचे कंपनीमध्ये जे काम करतात मोठ्या पोस्टवर ऑफिसर आहेत, हे सगळं ह्या नामस्मरणाकडे का जातात? तर नामस्मरणाने त्यांना जी शांती मिळते ती दुसरीकडे मिळत नाही. आणि ही शांती मिळवण्यासाठी आम्ही ज्यावेळेस समाज आणि ह्या सगळ्या परिस्थितीत आम्ही इथं आल्यानंतर माणसाच्या मूलभूत गरजाकडे आम्ही वळलो. म्हणजे हे नामस्मरण फार शेवटचा टप्पा आहे, साक्षात्काराचा तो टप्पा आहे नामस्मरणाचा.
हम्म.
पण आम्ही ज्यावेळेस पुणे ही चळवळीचं ठिकाण आहे, सगळ्या सगळ्या चळवळी पुण्यात होतात.
हम्म.
नारी शक्तीचा स्व म्हणजे सन्मान करण्यासाठी आम्ही हे तीन दिवसाचं जे उद्घाटन ते सर्व स्त्रियांच्या हस्ते केलं, महिलांच्या हस्ते केलं आणि त्यांचा सन्मान व्हावा. देशात ज्या काही वेगवेगळ्या घटना घडतात आणि नारी शक्ती पुढे यावी, हा खरा राजगड फाउंडेशन, राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्थेचा उद्देश. त्याच्यामुळं दिदींच्या हस्ते त्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन केलं. मला एकच गोष्ट सांगायची, कारण बऱ्याच वेळ तुम्ही सगळं ऐकताय, पण परंतु की आरोग्याबरोबर आम्ही ज्यावेळी हे आरोग्यापर्यंत इथं कसं पोहोचलो, तर अन्न वस्त्र निवारा ह्या मानवाच्या मूलभूत गरजा आहे. पण इथं झोपडपट्टीत राहायला आल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं किंवा मी हॉस्टेलला राहिल्यामुळं एक गोष्ट साक्षात म्हणजे जाणवली की इथल्या मुलांना पुस्तकं मिळत नाहीत आणि अवांतर वाचनाशिवाय माणसाला ज्ञान प्राप्त होत नाही. वाचाल तर वाचाल अशी गोष्ट आहे. म्हणून आम्ही जर इथं आल्यानंतर पहिली काही गोष्ट केली असेल तर राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्थेची स्थापना करून तिथं ग्रंथालय आज आपल्या चेंबूर विभागात किंवा सरासरी काढलं तर पूर्व उपनगरात आपलं एकमेव नवीन नवीन पिढीला आदर्श देणारं एकमेव अ वर्गाचं ग्रंथालय आहे. मुलुंडमध्ये दोनच आहेत आणि चेंबूर विभागात एवढ्या पूर्व उपनगरात एकमेव अ वर्गाचं ग्रंथालय आहे. म्हणून अन्न वस्त्र निवारा, तर आम्ही आल्यानंतर आम्ही जी परिस्थिती पाहिली तर खरं निवाऱ्याची गरज होती आणि त्या निवाऱ्याच्या गरजेतून चेंबूर विभागात पहिला एस आर ए प्रोजेक्ट आम्ही राबवला. आणि चेंबूरचा कधी जर विकास म्हणजे इतिहास लिहिला गेला तर राजगड एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्थेचा ह्या नाव लिहिल्याशिवाय विकास पूर्ण होणार नाही, कारण राजगड एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्थेचं नाव सुवर्ण अक्षराने लिहावं लागेल. कारण पहिला प्रोजेक्ट चालू करून ते लोक राहायला गेले. आम्ही अठरा वर्षे ह्या बिल्डिंगमध्ये राहतो आणि विशेष म्हणजे अठरा वर्षे अजून आम्हाला एक रुपये मेंटेनन्स नाही. हे हे ह्या ह्याचं वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट की अन्न कुणी देतं, निवारा कोण नाही देत. त्याच्याबरोबर निवारा झाला, अन्न वस्त्र निवारा. पण कोरोना तुम्ही सगळ्यांनी पाहिला आणि कोरोनामध्ये आम्ही आमच्या किती जवळचे म्हणजे व आमच्या वडिलांना त्यात आम्ही गमावलं, नातेवाईक गेले, मित्रमंडळ बरेचसे हे झाले आणि मी स्वतः कोरोना तून बाहेर आलो.
हम्म.
आरोग्याची किती गरज आहे हे त्या ठिकाणी आलो. म्हणजे आरोग्याची गरज आहे म्हणून राजगड फाउंडेशननी अगोदर फाउंडेशन होतं, ग्रंथालय होतं, परंतु आपण हे चालू केलं नव्हतं आरोग्याचं. आता आरोग्य त्यात ॲड केले. म्हणजे माणसाला पहिल्या तीन गरजा होत्या, आता पाच गरजा झाल्यात. अन्न, वस्त्र, निवारा, ज्ञान आणि आरोग्य. ह्या पाच गोष्टी असतील तर माणसाचं जीवन सफल होतं. आणि ज्ञानामध्ये नामस्मरण येतं. नामस्मरण वाचल्याशिवाय तर कळणार नाही नामस्मरणाचं महत्त्व, म्हणून ज्ञानात नामस्मरण येतं. आणि आपल्याकडे पंचवीस हजार ग्रंथ आहेत, पुस्तकं आहेत, सर्व संदर्भ ग्रंथ आहेत. आपल्याले जे आपले जे गुरु, आपण ग्रंथ हेच गुरु म्हणतो, तर सगळे ग्रंथ आपल्याकडे आहेत सर्व धर्माचे. म्हणजे असं नाही की एखाद्या धर्माचं, आपण गणपती बाप्पाच्या समोर सांगतो की सर्व धर्म समभाव. आपण अशा देशात, हिंदुस्थानच एक असा देश आहे की सर्व हिंदुस्थान म्हणतो आपण, पण इथं अनेक हिंदू तर आहेत पण अनेक धर्म, अनेक जाती, अनेक पंथ, म्हणजे विविधतेत एक एकता आहे.
हम्म.
हे कुठं जगाच्या पाठीवर कुठं पाहायला मिळत नाही.
हम्म.
आणि हे इतक्या अशा पवित्र ठिकाणी आपण राहतो आणि ह्या पवित्र ठिकाणी आपल्याला सगळ्यांना ह्या गणपती बाप्पा म्हणजे ज्ञानाचं प्रतीक आहे, विद्येची देवता आहे. आणि आम्ही इथं आल्यानंतर ह्याचा प्रवास दिदी म्हणून मी एवढं बोललो की दहा बाय दहाच्या रूममधून, दहा बाय दहाची रूममधील साधारण एक ते दीड फुटाची, म्हणजे मूर्तीचा आकार नाही सांगत, पण त्या जागेचं मूर्ती किती मोठी असली छोटी असली तरी ती पावणार म्हणजे तेवढीच पावणार, त्यात काय पावण्यात कमी जास्तपणा होत नाही.
हाँ, अच्छी बात है. हम्म. छोटी. हम्म.
तर आम्ही दहा बाय दहाच्या जागेतून प्र म्हणजे प्रवास केला या गणपती बाप्पाचा एकोणीसशे शहाण्णवला.
सुरू केलं.
आमची बरीच जुनी मंडळी आता इथं म्हणजे गणपतीला इथं जास्त कोकणवासी आहेत, तर कोकणात सगळे गणपतीला जातात, त्यांचा आदर्श त्यांनी हे सुरू केलं.
हम्म.
मी निमित्त मात्र आहे, पण संपूर्ण सहकार्य आमच्या या सोसायटीतल्या लोकांनी केलं. माझ्या माझे मित्रमंडळी चांगले म्हणून मी इथं आहे. माझे मित्र जर नसते आणि आमचे आईवडील हे ह्याच्या मोठा साक्षात्कार आहे का, तर आमचे वडील अशिक्षित होते, परंतु येतं किंचित हा शब्द अशिक्षित माणसाला बोलता येत नाही, परंतु ग्रंथाचे सगळे अर्थ, मी एखादी ओवी चुकलो तर ते ओवी सांगायचे, म्हणून मी त्या ओवीचा अर्थ ते सांगायचे ग्रंथात. तर हे सगळं त्यांच्याकडे होतं ज्ञान.
हम्म.
आणि आयाबांनी साठ वर्षे सरासरी पंढरीची वारी केली. म्हणून आम्हाला एक भाग्य लाभलं की पंढरपुरात आम्हाला हा कॅम्प दिदी आम्ही तीन व तीन दिवसाचा कॅम्प पंढरपुरात लावला आणि जवळजवळ एक हजारापेक्षा जास्त पेशंट तिथं तीन दिवसात चेक केले. त्यानंतर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा आपण कॅम्प लावला, तिथेही लोकांनी व्यवस्थित त्याचा लाभ घेतला. आपण पंधरा ऑगस्टमध्ये सुद्धा पंधरा ऑगस्टला आपल्या राजगड सोसायटीत कॅम्प लावला होता आणि आता गणेश उत्सवाच्या बुद्धीच्या देवतेने आम्हाला हे विद्येच्या देवतेने हे ज्ञान दिलं, आम्ही हा कॅम्प लावला. आणि आमचा उपक्रम असा आहे की यापुढं डेली ह्या कॅम्प लावणार आहे आम्ही. दोन मेडिकल, एक मेडिकल आणि एक हे जी फूड व्हॅन घेतलेली आहे, तर मेडिकल व्हॅन ही पूर्ण आठवडाभर म्हणजे महिना बारून अठरा काळ ती चालणार आणि सगळ्यांना सेवा देणार आहे. आणि अशीच माणसं आणि फूड व्हॅनचा एक उपक्रम असा आहे की कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सगळ्या लोकांना जे म्हणजे येतात ट्रीटमेंट होती, पण त्यांचे नातेवाईक आणि पेशंट ह्यांची जेवणाची हेळसांड होती, म्हणून आम्ही त्या फूड व्हॅनच्या माध्यमातून जेवणसुद्धा देणार आहे आणि मेडिकल कॅम्प करणार आहे. तर तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभावं, तुम्ही असं सहकार्य द्या, आम्ही बोलू तिथं तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या, हे सगळं ऑटोमॅटिक चालन. आणि माझे सहकारी चांगले असल्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि गणपती बाप्पाचं आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळं मला ते सांगायचं की गणपती बाप्पापासून सुरुवात केली आणि आज एवढ्या मोठा मंडप, हे सगळा कार्यक्रम हा सगळा या ठिकाणी होतो. आणि हा गणपती बाप्पाचा राजगडच्या राजाचा साक्षात्कार आहे. आणि राजगड राजगडावर काहीच उणं नाही, कारण त्या ठिकाणी छत्रपतींनी पाऊल ठेवला, त्याचं नाव मूळ राजगड आहे. छत्रपतींमुळं आपण हा देश आज आपण इतक्या अभिमानाने, इतक्या स्वाभिमानाने हे करतो आणि त्या राजगडावर सगळ्या गोष्टी असतात. आजही आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्ञान ग्रंथ आहेत म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत. आणि ग्रंथ नसतील, ज्याच्याकडे ग्रंथ नाहीत त्याला त्यातलं काही ज्ञानाची बुद्धी प्राप्त होत नाही, नामस्मरण कळणारच नाही. म्हणून आमच्या ह्या अख्ख्या बिल्डिंगमध्ये ग्रंथ आहेत पंचवीस हजार, सगळ्यांना त्याचं ज्ञान प्राप्त होतं आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने हे सगळे इथं म्हणजे कुठ घ चुलीपासून ते दिल्लीपर्यंत सगळे सहकारी बरोबर असतात आणि त्यांच्यामुळंच मी इथपर्यंत पोहोचलो, हे सगळा उपक्रम करू शकलो. आणि मी म्हणल्यानंतर ग्रंथात अध्यात्मात त्याचा अर्थ वेगळा असतो, परंतु आपली ओळख सांगताना मी हा शब्द येतोच आणि मार्केटमध्ये ते सध्या तसंच नाही चाललं तर ते होतच नाही. त्याच्यामुळं मी हा वेगळ्या अर्थाने वापरतो की आम्ही हे सगळं केलं आणि आमच्या याबरोबर हे सगळं उभं राहिलं आणि सगळ्यांच्या साथीतूनच हा उपक्रम चेंबूर विभागाला एक नवीन दिशा देण्याचं काम म्हणजे राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्था आणि निवारा देण्याचं आदर्श म्हणजे राजगड एस आर एस सहकारी ग्रंथालय संस्था, आदर्शाचं काम राजगड फाउंडेशन या सगळ्या ग्रुपने हे काम व्यवस्थित चालवलेलं आहे. तुमचं पुन्हा एकदा आभार मानतो, अभिनंदन करतो, तुमचा आशीर्वाद मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय असो राजगडच्या राजाचा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.